वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे. जीवन करे विद्वान हे पूर्ण ब्रह्म, उदर वर्ण होवे जाणिजे यज्ञ कर्म. बोला पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
नमस्कार माझ्या गोडताईनो, कशा आहात सगळ्या? मी सरिताने खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना सगळ्यात अगोदर रामकृष्ण हरी माऊली. तर तुम्ही म्हणत असाल आजच्या व्हिडिओमध्ये हा नवीन आणि वेगळेपणा का, तर ते काय आहे, कशासाठी आहे सांगणारच आहे. आज आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचा, तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती देहूवरून आळंदीला प्रस्थान होते आणि मग उद्या आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे, तिथून निघते पंढरपूरला जाण्यासाठी आषाढी वारीसाठी. तर आषाढी वारीसाठी निघणारी जी पालखी आहे देहूची, तिचा पहिला मान जेवणाचा किंवा पंगतीचा किंवा त्या वारकऱ्यांच्या सेवेचा आम्हाला मिळालेला आहे. सो आज आम्ही चाललोय पंगत जिथे आहे तिथे. चाललोय म्हणण्यापेक्षा आम्ही येऊन पोचलेलोच आहोत, कारण पाऊस होता खूप, त्याच्यामुळे मी सुरुवात घरातून केली नाही. इथे आल्यानंतर तुमच्याशी गप्पा मारायला किंवा या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो आज आहे आमच्याकडून पंगत. माझी जी उज्ज्वला म्हणून भाची आहे तिची पहिली पंगत असते आणि आम्ही 3-4 वर्षापासून इथे वारकऱ्यांच्या सेवेला असतोच असतो. तर पहिल्या पंक्तीचा मान त्यांना मिळालेला, त्यांच्यासोबत मला सुद्धा ती सेवा करण्याचा लाभ लागलेला आहे. तर आज आम्ही सगळे मिळून आलेलो आहोत वारकऱ्यांची सेवा करायला, पंगत वाढायसाठी. त्यासाठी सगळ्यात अगोदर जेवणाची तयारी चालू आहे, जेवण करणं चालू आहे. कारण आम्ही याच्या अगोदरच पावसामध्ये आम्ही अडकल्यामुळे तयारी जेवणाची सुरू झाली होती. सगळे वारकरी जे आहेत ते अगदी नित्य नियमाने मिळेल ते काम आणि दिसेल ते काम करून प्रत्येकजण आपल्या हातामध्ये काही ना काही काम घेऊन तयार असतं. सो आपण सुद्धा आता त्यांचं काय काय काम चालू आहे, काय काय तयारी चालू आहे, वारीची पंगत कशी असते किंवा वारी कशी असते हे आपण पाहणार आहोत. चला तर मग आता सगळ्या वारकऱ्यांना भेटूया, आपण भजन सुद्धा ऐकणार आहोत आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण एन्जॉय करणार आहोत. घरची सगळी कामं मागे ठेवणार. चला तर मग आता वारकऱ्यांची गप्पा मारूया. तर ही आहे श्री संत गोरोबा काका यांची दिंडी. यांच्या दिंडीचे दिंडी क्रमांक असतात आणि ह्या मोठ्या मोठ्या दोन गाड्या आहेत, ट्रक भरून सगळी वारकरी मंडळी किंवा हा वारकरी संप्रदाय आहे तो ह्या गाड्यांमधून प्रवास करतो. त्यांचं सामान वगैरे जे आहे ते ह्याच्यामध्ये ठेवलेलं असतं. पावसा पाण्याच्या लागणाऱ्या गोष्टी असतात, अन्नधान्य असतं, त्यांच्या बऱ्याच सोबतच्या साहित्य वगैरे असतात आणि सगळे ह्या गाड्यांमागून चालत दिंडी पूर्ण करतात. आता इथे सुरू आहे स्वयंपाकाची. ते मिळेल ते आणि दिसेल ते प्रत्येक माऊली ही काम करत असतात. मी सुद्धा इथे चपात्या करू लागले होते आणि मग तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा इथे व्हिडिओ काढत आहे. इकडे भाजी शिजत आहे, डाळ शिजून टोपामध्ये ओतून ठेवलेली आहे वरणाची किंवा पातळ आमटी आपण म्हणतो ती, आणि याच्यामध्ये राईस आहे तो शिजलेला आहे. इथे सगळ्या माऊली मिळून कोणी चपातीचा गोळा करून देते, कोणी लाटतीये, कोणी भाजतीये आणि ही कणिक जी आहे तिकडे अगोदरच तिंबवून ठेवलेली असते भिजण्यासाठी, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या संख्येमध्ये ज्या चपात्या किंवा स्वयंपाक होतो त्याच्यासाठी पूर्वतयारी ही सगळ्यांनी मिळून खूप जोरात असते. इकडे बघा अजून भरपूर अशी कणिक तिंबवलेली आहे. ह्याच्यामधले 2 गोळेच फक्त आतापर्यंत संपलेले आहेत. असे 5 गोळे मळण्यात आले होते कणकेचे आणि इथे लाटून लाटून पेपरवरती ठेवत आहेत आणि ही जागा ह्यांची ठरलेली असते. त्यानंतर बघा इथे भजन चालू आहे, भजनी मंडळ आहे, ते सुद्धा छान वाटतं ऐकायला. चला तर मग आता भजन कसं म्हणतात किंवा भजनामध्ये विनाटाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या नादामध्ये भजन ऐकता ऐकता अगदी मंत्रमुग्ध व्हायला होतं, इतकं छान वाटतं. सुरुवातीला गेल्यानंतर आपल्यासारख्यांना वाटतं की फार गोंधळ चालू आहे, पण त्यांच्यामध्ये मिक्स झालं खरंच इतकं रमायला होतं की ही जागा सोडताना फार मनाला दुःख होतं. आणि ही सगळी साधी माणसं आहेत, तो सगळी शेतकरी संप्रदाय आहे, कारण जगामध्ये मोठा जो संप्रदाय आहे भक्तांचा विठू माऊलीचा, सगळ्यात मोठा भक्तवर्ग आहे तो विठू माऊलीचा आहे. कारण सगळी शेतकरी साधी भोळी मंडळी आहे जी प्रत्येक वर्षी ठरल्याप्रमाणे आषाढी वारीच्या तारखेला आपापल्या तयारीला लागलेल्या असतात. तिथे कोणीही कोणाला सांगायला, बोलवायला किंवा चला म्हणून मिनत्या करायला जात नाही, तर प्रत्येक जण स्वतःच्या इच्छेनं हौसेने विठू माऊलीच्या दर्शनाची भेटीची आतुरता मनी बाळगून आषाढी वारीचा हा महिनाभराचा प्रवास अगदी मन लावून भक्तिभावाने करतात. पावसाळ्यामध्ये ही वारी सुरू असते. ऊन, वारा, पाऊस ह्याचा कसलाही भान न ठेवता ही सगळी विठू माऊलींची भक्त मंडळी आहे किंवा विठ्ठल भक्त जे आहे ह्या सगळ्या माऊली अगदी आस लावून विठू भक्ताच्या दर्शनाची पायीवारी चालत असतात. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सेवेसाठी त्यांना लागणाऱ्या गोष्टींची काळजी घेत अन्नदान सेवा किंवा इतर मेडिकलच्या गोष्टी आहेत उपलब्ध करून त्यांना देत असतात. आणि ह्यामध्ये आमचा थोडासा खारीचा वाटा आज होता. सगळे भजनामध्ये इतके मंत्रमुग्ध होते की माझी इच्छा सुद्धा झाली की आपण सुद्धा टाळाचा नाद थोडा वेळ का होईना अगदी मन भरून अनुभवायला पाहिजे. चला तर मग तुम्ही सुद्धा हे भजन नक्कीच ऐका.
भजन ऐकता ऐकता इकडे स्वयंपाकाची तयारी पूर्ण झाली होती, जेवण तयार झालं होतं. त्यानंतर सगळी पंगत बसली होती आणि आता पंगत बसल्यानंतर जेवणाच्या अगोदर आपले हे जे महाराज आहेत, ह्या दिंडीचे मुख्य आहेत, त्यांचा मान सन्मान, संकल्प सिद्धी ह्या गोष्टी चालू होत्या.
वचने कव घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
आणि हे आहेत निलेश गायकवाड, जे माझ्या भाचीचे मिस्टर आहेत, त्यांच्याकडून आजची पंगत म्हणजे दरवर्षी खूप वर्षापासून चालून आलेली ही पंगत असते.
जीवन करे पुका करे पूर्वकर्म, उदरधर्म होवे जाणिजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत गोरोबा काका महाराज की जय. घ्या.
पंगत बसली होती. यानंतर बघा जेवण सुरू झालं आणि जिथे जागा मिळेल तिथं प्रत्येक माऊली ही बसलेली असते. कोणत्याही पद्धतीचं डिमांड नसतं की बसायला जागा हवी किंवा व्यवस्थित तिथे आपल्याला पंगत पडलीच पाहिजे. जिथे जागा मिळेल तिथे त्या लोकांनी ॲडजस्ट करून बसले होते. प्रत्येकाचं ताट प्रत्येकजण पुसून आणि जेवल्यानंतर धुवूनसुद्धा ठेवतात. त्यानंतर हा माझा मुलगा आहे, त्यांच्याकडून सुद्धा महाराजांना आमच्याकडून थोडंसं श्रीफळ आणि सन्मान देण्यात आला होता. आणि ही आहे तुळशी वृंदावन, तुळशी माता, कारण दिंडीमध्ये चालताना भरपूर साऱ्या तुळशी वृंदावन, खूप साऱ्या माऊलींच्या डोही असतात. हा भक्ती मार्गाचा पॉझिटिव्ह विचार झाला, पण ह्याचं सायंटिफिकली रिझन ॲक्च्युली गर्दीमध्ये ऑक्सिजन लेवल कमी होते, यासाठी तुळशीपासून आपल्याला ऑक्सिजन मिळू शकतं, म्हणून तुळशीची अशी रोपं वृंदावनामध्ये घेऊन डोक्यावरून घेऊन ही माऊली भक्त मंडळी आहे ती चालत असतात. त्यानंतर तुळस डोक्यावरती घेऊन चार पावलं मीही चालण्याची माझी इच्छा पूर्ण केली. त्यानंतर सगळ्यांना भेटणं झालं, महाराजांना नमस्कार करून पाया पडून फोटो वगैरे झाले. पुन्हा सगळ्या ज्या माऊली लोकं, मावशी लोकं, काकू लोकं होते त्यांच्याशी थोड्या गप्पा झाल्या. आणि ही आपली शेवटची पिढी अगदी मन भरून येतं ह्यांच्याशी गप्पा मारताना. त्यांनासुद्धा फोटोमध्ये मला घ्यायचं होतं आणि त्या आल्या, अगदी हौसेनं आल्या की बाई ह्या लेकीला खूप हौस आहे असं सुद्धा त्यांच्याकडून बोललं गेलं. सगळ्यांशी छान गप्पा झाल्या, गोष्टी झाल्या, मन भरून आलं होतं आणि त्यातून त्यांना आम्हाला आता निरोप द्यायचा होता. सो अशी होती आजची वारीची पंगत आणि आजचे अनुभव. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनला सांगा, आवडला तर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. पुन्हा भेटू पुढच्या वर्षी याची देही याची वारी, याच लोकांसोबत गप्पा मारण्यासाठी आतुरता पुढच्या वर्षीची आजपासूनच लागलेली आहे. चला तर मग सगळ्यांनी काळजी घ्या, पावसा पाण्याचे दिवस आहेत. पुन्हा भेटू, बाय.